ऑनलाईन बुक केलेल्या उबर कॅबमध्ये तब्बल 19 किलो गांजा मिळून आलाय. याबाबत महिलेसह इतर तिघांवर NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर संशयित महिलेचा शोध घेतला जातोय. मुंबई नाका पोलिसांच्या गस्ती पथकानं संशयावरून कारची तपासणी केली. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अंमलदार विजय म्हैसधुणे, भास्कर सदगीर यांना भारतनगर चौफुलीवर इर्टिका कार सोमवारी सकाळी बऱ्याच वेळापासून उभी असल्याची माहिती मिळाली होती. संशयित कार चालक धुमाळ याला ताब्यात घेत अटक केली आहे. तसेच कार जप्त करत तब्बल 19.37 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. तर या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेने ऑनलाईन पद्धतीने उबर ॲपवरून कार चालक धुमाळ याची कार nashikला येण्यासाठी बुक केली होती. तर हा गांजा कुठे नेला जात होता, तो वडाळा गावातील मुख्य सूत्रधाराकडे पोहोच करायचा होता का, याचा तपास पोलीस करताय.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि DBची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर ह्याची एक एर्टिगा कार, जे गाडी नंबर आहे MH 12 WR 5262, ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये 19.37 किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
नाही, या ज्या महिला होत्या ते या सगळ्याच्या बरोबर होतात, काही बोललात का सगळ्या?
नाही, त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर यांनी टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होत आहे.
सामान कुठे घेऊन चालले होते सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे हे करता येईल. माल एकूण 19.37 किलो.
तर ती महिला आणि पुरुष.